मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
तीन हजार महिलांच्या उपस्थितीमध्ये खेळ पैठणी कार्यक्रम उत्साहात साजरा. भाजपा सदस्य सी ए मनोज तांबे व भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांची महापालिका निवडणुकीची तयारी. खेळ पैठणीचा कार्यक्रम, महिलांमध्ये पैठणी जिंकण्यासाठी प्रचंड उत्साह. डीएस पार्कमध्ये महिलांची भरगच्च गर्दी आणि भाजपा सदस्य सी ए मनोज तांबे आणि भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या नाशिक महापालिका निवडणूक प्रचाराचा प्रारंभ अशा विविध घटनांमधून खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
ते कुठे आहेत? फिरायला गेल्यात हं? पोरगी नाही. किती वर्ष झालं का? दहा वर्ष. शाबास. काय तर ताई ना काढा. हा हा, थोडं थोडं येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ये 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 ये. आमदार साहेबांना जायचे. ये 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 ये. नको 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 नको. सीमाताईंना नाही जाऊन द्यायचं का? नाही जाऊन द्यायचं? नाही नाही.
अशोकनगर परिसरात महिलांच्या आनंदाचा, उत्साहाचा आणि सहभागाचा भव्य उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. डीएस पार्क मैदानावर पार पडलेल्या या कार्यक्रमाला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे एकवीस पैठणींवर काढण्यात आलेला लकी ड्रॉ, तसेच विजेत्या महिलांना पाच मोठी आकर्षक गिफ्ट्स देण्यात आली. याशिवाय शंभर लकी ड्रॉ आणि कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलेला बक्षीस देण्यात आले, ज्यामुळे या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित झाला. महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत खेळ, हास्य, संस्कृती आणि एकोप्याचा सुंदर अनुभव घेतला. महिलांच्या कलागुणांना व आत्मविश्वासाला व्यासपीठ उपलब्ध करून देणारा हा उपक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमाला सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस निलेश जोशी, गौरव बोडके, युवा मोर्चा अध्यक्ष सागर निगळ, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ हेमलता दिनकरदादा कांडेकर, ज्येष्ठ कार्यकर्ते रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, संजय राऊत, भगवान काकड, राजेश दराडे, तुषार पगार, हेमंत नागरे, किरण देशमुख, इंद्रमान सांगळे, समाधान देवरे, शरद शिंदे, विकी पाटील यांची उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमाला महिला कार्यकर्त्या सौ मंगला खोटरे, सविता गायकर, मनाली पगार, कल्पना पाटोळे, प्रतिभा देवरे, परी गिरासे, यमुना लिंगायत, स्वाती कोठावदे, योगिता पाटील, योगिता देशमुख, कल्पना दुशिंग, कांचन नागरे यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. या यशस्वी कार्यक्रमासाठी सहभागी झालेल्या सर्व बहिणींना मनपूर्वक धन्यवाद व अभिनंदन करण्यात आले.
कार्यक्रम यशस्वी करणाऱ्यांसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्रांचे सी ए मनोज तांबे यांनी आभार मानले.
भारत माता की. थंडी वाजली की काय? पार्टी महिला मोर्चाच्या सातपूरच्या अध्यक्षा जान्हवीताई तांबे, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे मनोजजी तांबे यांच्या पुढाकाराने आज या भागामध्ये खास आपल्या महिलांसाठी खेळ पैठणीचा, म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता खेळ आहे हा. कुठेही असो, कितीही लांब असो, आपण सगळ्याजणी आनंद घेतो आणि खरोखर मनाला आपलं रोजचं असतं, संसाराचं, संध्याकाळचं स्वयंपाक, मुलांच्या शाळा, दिवसभराचं काम, या सगळ्यातून आपल्याला थोडं निवांत आणि मनोरंजन यातून मिळतं. म्हणून आपण जिथे हा कुठे कार्यक्रम असेल तिथे आपण सगळ्याजणी जातो, जातो की नाही? या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या मनोज तांबे आणि जान्हवीताई तांबे यांच्या पुढाकारातून इथे होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या प्रभागाच्या नगरसेविका माधुरीताई बुलकर, त्याचबरोबर या मंडळाचे अध्यक्ष नारायणजी जाधव, आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ आणि पालक रामहरी संभेराव, त्याचबरोबर या जणी करतात सगळ्या महिला मोर्चाच्या सदस्या, उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींनो, आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाचा आनंद आला की नाही? सगळ्यांनी घेतला की नाही खेळात भाग? आम्हाला कार्यक्रमात पोहोचण्यास उशीर झाला नाही, एवढ्या जणी या कार्यक्रमाला सहभागी झाल्या त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. खरं तर आमच्या जान्हवीताई तांबे यांनी जेव्हापासून म्हणजे महिला मोर्चाचा तर त्या अध्यक्ष झाल्यात, पण त्याही आधी भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यापासून त्यांनी कार्यक्रमांचा खूप धडाका लावलेला आहे. घरेलू कामगारांच्या ज्या घरेलू कामगार आमच्या ज्या महिला भगिनी असतात त्यांना शासकीय योजनेतून कार्ड मिळत असतं आणि ते कार्ड मिळाल्यानंतर ज्या सुविधा या शासनाच्या असतात त्या त्यांना मिळतात. म्हणून या घरेलू महिलांना त्यांनी कार्ड वाटप केलं. त्याचबरोबर त्यांनी विविध कार्यक्रम, मग त्यामध्ये आपलं नवरात्र असेल, गणेशोत्सव असेल, साई भंडारा असेल, त्यांनी आत्ताच काही दिवसापूर्वी खाटू श्याम हे राजस्थानमधील देवतेचं सुद्धा अतिशय सुंदर असं मंदिराचा देखावा तिथे केलेला होता. खरोखर आपण तिथे चालू आहोत की काय अशी भावना प्रत्येकाला तिथे गेल्यानंतर होत होती. आणि त्यामुळे म-, महिला मोर्चाचा अध्यक्ष त्यांनी झाल्यानंतर अनेक महिलांना ज्या निराधार असतील, दिव्यांग असतील किंवा विधवा असतील यांना सुद्धा खूप जणींना पेन्शन त्यांनी सुरू करून दिली. आणि ज्या महिलांना खरोखर मायमाउल्यांना आमच्या ज्या निराधार होत्या त्यांना आज काही ना काही मासिक पेन्शन हे सुरू झालेलं आहे त्यांच्या प्रयत्नातून. विविध मेळावे त्यांनी त्यांच्या कार्यालयात कुठे ना कुठे आयोजित केले आणि त्या महिलांना आधार देण्याचा प्रयत्न हे त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या.
महिलांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि साडेपाच ते पाच वाजेपासून सर्व महिलांनी उपस्थित राहून जो कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे त्यासाठी मी सगळ्या महिलांचे खूप खूप धन्यवाद मानते. तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी आयोजित कार्यक्रमासाठी आपल्या लाडक्या आमदार माननीय सीमाताई हिरे, आपले मंडल अध्यक्ष नारायण भाऊ जाधव, तसेच राजेश भाऊ दराडे, संभेराव काका, राऊत काका, भगवान मामा, निलेश जोशी, बोलकरताई, पाटोळेताई, सगळ्यांचे खूप खूप आभार. ताई साडेपाच वाजेपासून या महिला बसलेल्या आहे आणि यांनी कार्यक्रमाचा खूप पुरेपूर आनंद घेतला आहे. आणि या कार्यक्रमाचे आपले निर्माते नितीन नितीन सर वेता कुठे वेताळासारखे लपले कुठे ताई आपल्या नितीन सरांनी या महिलांना गेले साडेपाच वाजेपासून खूप मोठ्या प्रमाणावर हसवलेलं आहे आणि आता सगळेजण बक्षिसांची वाट बघताय. शेवटचे.
भारतीय जनता पार्टीचा भारत. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सौ सीमाताई महेशजी हिरे, या भागातील धडाडीच्या नगरसेविका आदरणीय माधुरीताई बोलकर, त्याचप्रमाणे या भागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले ते भारतीय जनता पार्टीच्या महिला अध्यक्ष आदरणीय जान्हवीताई तांबे यांनी अतिशय छान महिलांसाठी आज हा उपक्रम घेतला. खरंच मी महिला अध्यक्षाला धन्यवाद देईन. देवाभाऊंच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या सगळ्या लाडक्या बहिणी इकडे पण आणि खाली पण दिसतंय. अतिशय चांगलं काम महिला अध्यक्षांनी या भागामध्ये केलंय. या का कार्यासाठी त्यांना त्यांचे पतिराज मनोजजी तांबे साहेब हे कायमच त्यांच्या पाठीशी उभे असतात आणि म्हणूनच त्यांना स्वतःला सुद्धा या ठिकाणी हा कार्यक्रम समाजासाठी घेता येतो. मी त्यांचे मनापासून आभार मानेल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.